स्वतंत्र विदर्भाची मागणी, विदर्भ वेगळा झाला तर प्रांत तर होईल विकास, नाहीतर बेरोजगारी, शेतकरी भकास. शेतकरी एल्गार समितीच्या वतीने आणि इतर संघटनेच्या वतीने स्वतंत्र विदर्भ ही मागणी. विदर्भातून बऱ्याच प्रमाणात जातो कच्चा माल आणि आम्हाला घ्यावा लागतो दाम दुपटीने पक्का माल. बघूया विदर्भ महाराष्ट्रातून वेगळा झाला तर अर्थात स्वतंत्र विदर्भ प्रांत झाला तर विदर्भाचा कसा होईल विकास, काय होऊ शकते विदर्भाची प्रगती, शेतकऱ्यांना आणि बेरोजगारांना मिळेल का दिलासा, होईल का यांचा विकास? रस्ते, महामार्ग आणि औद्योगिक क्षेत्रातील छोटे मोठे उद्योगधंदे होतील का विकसित, जाणून घेऊया या बातमीसत्रात. शेतकरी एल्गार समितीच्या वतीने या स्वतंत्र विदर्भ मागणीला जोर पकडत असून विविध संघटना यांच्यासोबत मुद्दा जुनाच परंतु कार्य नवीन. चला तर मग या मुलाखतीदरम्यान स्वतंत्र विदर्भाची मागणी एल्गार समितीच्या वतीने माननीय श्री राजूभाऊ अवताडे यांनी मांडली. स्वतंत्र विदर्भ वेगळा झाला तर विदर्भाचा विकास, फायदे तोटे जाणून घेऊया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि विदर्भाच्या या मागणीला आपले काय मत आहे आम्हाला जरूर कळवा.
बिहार येथील महाबोधी महाविहार आंदोलनाला जाहीर पाठिंबा.
बातमीला जास्तीत जास्त शेअर जरूर करा. तोपर्यंत मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात Maharashtra news twenty four live मध्ये. नमस्कार. नमस्कार, Maharashtra news twenty four live मध्ये मी भाग्यश्री परत आपले स्वागत करते आणि आज मी आहे कारंजा लाड येथे एका मोकळ्या मैदानामध्ये. तर माझ्या मागे बऱ्याच विविध संघटनांचे काही अ, जाणकार नागरिक सदस्य येथे हजर आहेत. तर आपण त्यांना काही अ, गोष्टी आहेत ज्या कशा कशाविषयी काय असते, काय होते कुठल्या गोष्टींनी, यावर काही प्रश्न करूया. अ, सर्वप्रथम मी सरांना प्रश्न विचारते. नमस्कार सर, मला सर्व आधी तुमचा परिचय द्या सर.
नमस्कार, मी राजू अवताडे, शेतकरी एल्गार समिती अध्यक्ष.
तर सर, सध्या आपल्या इकडे अ, म्हणजे जुना मुद्दाच आहे हा विदर्भ वेगळा. तर या विदर्भ वेगळावर आता तुम्ही नव्याने एक एक पाऊल उचललेले आहे, तर त्यावर काय सांगाल तुम्ही? विदर्भ वेगळा पाहिजे पण कशासाठी, किंवा मग याचे काय फायदे आणि तोटे?
विदर्भ वेगळा राज्य मिळावे ही मागणी एकशे वीस वर्षापूर्वीची जुनीच मागणी आहे. परंतु विदर्भ राज्य वेगळं मिळण्याकरता जे नियमितपणे चळवळ चालवायला पाहिजेत होती, अशा प्रकारे चळवळ चालवली गेली नाही असं आम्हाला वाटते. म्हणून आजपर्यंत आपलं विदर्भ राज्य वेगळं होऊ शकलं नाही. आपलं विदर्भ एकेकाळी अतिशय समृद्ध राज्य होतं आणि आज विदर्भाची एवढी दयनीय अवस्था झालेली आहे. आपणास माहिती असेल, आपल्या विदर्भाचा वाकाटक राजा होता, विंध्यशक्ती नावाचा राजा होता आपला वाकाटक राजा. वाकाटक राजाचं साम्राज्य संपूर्ण महाराष्ट्रात होतं आणि त्याची राजधानी नंदवर्धिनी म्हणून आपली हे राजधानी नागपूर होती, म्हणजे रामटेक. त्यानंतर ती राजधानी वत्सगुल्म येथे हलवण्यात आली होती, म्हणजे आपले वाशिम. संपूर्ण महाराष्ट्राची राजधानी वाशिम असताना आणि संपूर्ण महाराष्ट्राचा विकास आजूबाजूच्या प्रदेशावर सुद्धा वाकाटक राजाचं राज्य होतं आणि वाशिम त्याची राजधानी असताना आज त्या वाशिमची अवस्था अशी आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आत्महत्या जर कुठे असतील तर वाशिम जिल्ह्यामध्ये आहे. ज्या वाशिम राजधानीने संपूर्ण महाराष्ट्रावर एकेकाळी चांगल्या प्रकारे राज्य केलं, ती आपली वाशिमची अवस्था अशी की एकशे नऊ आत्महत्या दोन हजार चोवीसमध्ये झाल्या. यावर्षीसुद्धा पाच आत्महत्या, अशा एकशे चौदा आत्महत्या झाल्या. शेतकऱ्याची दयनीय अवस्था अशी झाली, त्याकरता स्थानिक लोकप्रतिनिधी आहे हे पूर्णतः जबाबदार आहे असं आम्हाला वाटते.
तर अ, सर, अ, आपला मुद्दा हा बरोबर आहे, पण अ, आत्महत्या झाल्यात त्याचा म्हणजे आत्महत्या झाल्यात त्याचा म्हणजे अचूक आकडाही आपल्याकडे आहे. पण तुम्हाला काय वाटतंय, विदर्भ वेगळा होण्यामागे शेतकऱ्यांचा फायदा आहे की त्यात त्यांचं नुकसान आहे? आत्महत्या थांबतील का, यावर काय सांगाल?
जसं मी आपणास सांगितले की वत्सगुल्म ही महाराष्ट्राची राजधानी होती, म्हणजे वाशिम. त्या वाशिमला आज आपल्या सरकारने आकांक्षित आणि आर्थिक मागासलेला जिल्हा आणि आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून घोषित केलेला आहे. ही आपल्यासाठी दुर्भाग्याची बाब आहे. आज आपण दोन हजार चौदा पूर्वीचे जर भाव पाहिले, सोयाबीन, कापूस, तूर आणि खते, कीटकनाशक, बियाणे, पेट्रोल, डिझेल आणि दहा वर्षानंतरचे जर भाव पाहिले तर महागाई गगनाला भिडलेली आहे आणि शेतमालाचे भाव तेच कायम आहे. यामुळं विदर्भातला शेतकरी पूर्णपणे आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे शेतकऱ्याची दयनीय अवस्था झाली आहे. त्याच्या मुलाचे शिक्षण, लग्न इत्यादी असे मोठे त्याच्यावर आर्थिक संकट ओढवलेले आहे. त्यामुळे त्याला जीवन जगणे अत्यंत कठीण झाले आहे.
आणि अ, काय वाटतंय मग तुम्हाला अजूनही की या गोष्टीमुळे महाराष्ट्र सुरक्षित राहील का, की त्यावर कुठली बाधा येईल?
महाराष्ट्र सुरक्षित राहील का नाही हे पाहण्यापेक्षा आमचं जर विदर्भ राज्य वेगळं झालं तर विदर्भ आपला निश्चितच सुरक्षित आणि समृद्ध होऊ शकते. कारण आज आपल्या विदर्भाकडे अत्यंत दुर्लक्ष झालेले आहे. आपणास सांगू इच्छितो की आपल्या विदर्भामध्ये कुठले कारखाने नाही, उद्योगधंदे नाही, नोकरीचा अनुशेष आपल्या इथे कित्येक वर्षापासून भरल्या गेलेला नाही. त्यामुळे येथील जे विद्यार्थी बेरोजगार आहेत हे बेरोजगार होऊन फिरत आहे. आणि आपल्या इकडचे जे उद्योगधंदे आपण जर म्हणाल तर विदर्भामध्ये आपल्या कापूस उत्पादन होते, वीज निर्मिती सत्तर टक्के विदर्भामध्ये होते, राज्यात सागवानाचे जंगल बावन्न टक्क्याच्या वर विदर्भामध्ये आहे, बांबूचं उत्पादन विदर्भामध्ये होते, बिडीसाठी लागणारा तेंदूपत्ताचं उत्पादन आपल्या विदर्भामध्ये होते, या ठिकाणी सोयाबीनचं उत्पादन विदर्भामध्ये होते, संत्रा आपल्या विदर्भामध्ये होते. आणि विदर्भामध्ये भरपूर सूर्यप्रकाश असल्यामुळं सौर ऊर्जासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भामध्ये निर्माण होऊ शकते. आणि आपली वीज मुंबई, गुजरात इतर राज्यामध्ये विकल्या जाते, तिकडे पाठवल्या जाते आणि आमच्या शेतकऱ्याला वीज इथं रात्रीची दोन वाजता देण्यात येते, दोन वाजता. त्याच्यामुळं शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. जर आम आम्ही आजपर्यंत पाहत आहे, लोकप्रतिनिधींनी विदर्भावर जे शेतकऱ्यावर आलेले संकट आहे, आत्महत्या जे वाढत आहे सातत्याने, त्याकडे लोकप्रतिनिधी दुर्लक्ष केल्याचे दिसून येते. कारण की त्यांचे प्रश्न विधानसभा, लोकसभा या ठिकाणी मांडल्या जात नाही, त्यांच्यासाठी लढल्या जात नाही. अशातूनच आम्ही शेतकरी एल्गार समितीची स्थापना केलेली आहे. गेल्या तीन महिन्यापासून आम्ही आंदोलन चालवत आहे. सत्याऐंशी गावं फिरून आम्ही गावोगाव जाऊन शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या सह्या घेतल्या. सहा हजार शेतकऱ्यांच्या सह्या घेऊन पाच हजार सहाशे चौदा शेतकऱ्यांचं निवेदन तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय उपविभागीय अधिकारी कारंजा यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांना सादर केलेलं आहे. त्या निवेदनावर त्यांनी कुठलाच निर्णय न घेतल्याने पुन्हा आम्ही तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा निवेदन एक स्मरण म्हणून मुख्यमंत्री महोदयांना निवेदन पुन्हा सादर केलेले आहे. त्यावर सुद्धा त्यांनी कोणताच निर्णय न घेतल्याने एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सरकारचे लक्ष वेधून घेण्याकरिता आम्ही धरणा आंदोलन केले तहसील कार्यालय कारंजासमोर. त्यामध्ये मोठ्या संख्येने महिला, पुरुष, शेतकरी उपस्थित होते. पुन्हा आम्ही पंधरा दिवसाचा वेळ दिलेला आहे. जर पंधरा दिवसामध्ये जर शेतकऱ्याच्या मागण्यावर सरकारने विचार केला नाही तर पंधरा दिवसानंतर आम्ही या ठिकाणी मोठ्या मोर्चाचे आयोजन करणार आहे. त्याकरता आम्ही गावोगावी फिरून आता शेतकऱ्यामध्ये जागृती करत आहे. अशातच मग आम्ही विचार केला की एवढ्या आपल्या इथं जर सुखसुविधा असताना आपल्या इथं सगळं उत्पादन होते, कारखाने, कंपनी, फॅक्टरी सगळ्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आहे, जर मग आपलं विदर्भ राज्य का मागू नये, आपली मागणी तर जुनीच आहे. याकरता मग आम्ही एकवीस मार्चला जाहीर केले की यानंतर आता आम्ही विदर्भ वेगळं राज्य मागण्याकरता आंदोलन सुरू करणार. अशातच मग माजी आमदार वामनराव चटप, विदर्भ जन आंदोलन समिती यांनी नागपूरला कार्यक्रम ठेवला, आम्हाला बोलवलं, आम्ही सर्व एकत्र आलो आणि नागपूरच्या कार्यक्रमामध्ये ठरवण्यात आलं की आता गावोगावी जाऊन जनजागृती करायची आहे आणि आपलं विदर्भ राज्य जर वेगळं झालं तर भारतातील सर्वात विकसित असं आपलं विदर्भ राज्य राहील. जसं वाकाटक राजाच्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्रावर साम्राज्य होतं, सर्वांगीण विकास करण्यात आला होता. राणी प्रभावतीने सुद्धा खूप छान प्रकारे विकास केला होता. वरा याला वराळला सोन्याची कुऱ्हाड म्हणतात, पण त्यातलं सोनं कोणं काढून नेलं हे सगळ्यांना माहीत आहे आणि ते लोखंडाची कुऱ्हाड होऊन राहिलेलं आहे. आता आपल्या इथे उद्योगधंदे येतील, कारखाने येतील, विधानभवन आपल्याकडे तयार आहे, मंत्रालय होईल, जिल्हे वाढतील, तहसील वाढतील, म्हणजेच बेरोजगार जे आपले सुशिक्षित बेरोजगार आहे यांना नोकरीची संधी उपलब्ध होईल. कारखाने, उद्योगधंदे आल्याने इथल्या शेतकरी, शेतमजुरांना सुद्धा रोजगार उपलब्ध होईल आणि आपल्या इथं जे वीज निर्मिती होते यामधून शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा करता येईल. त्यामुळे आपल्या इथं सिंचनाची व्यवस्था पुरेशी नसल्याने सिंचनाची व्यवस्था करता येईल. जिथे तिथे धरणे आहे, नवीन धरणे बांधून धरणाच्या समोर मोठे मोठे बंधारे तयार करून सिंचनाची सुद्धा व्यवस्था करेन, ज्यामुळे आपलं उत्पादन वाढू शकते. आज विदर्भातच नाही, सगळीकडे शेतीला लागणारं जे साहित्य आहे याच्यामध्ये जे महागाईमध्ये वाढ झालेली आहे त्यामुळं शेतकऱ्याचं जीवन अत्यंत हलाखीचं झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्याची या ठिकाणी दुर्दशा झालेली आहे. जर आपण वेगळं विदर्भ राज्य सरकार आमच्या मागण्याचा विचार करत नाही, त्यामुळं मग मजबुरीनं आम्ही असा निर्णय घेत आहे. सगळेजण मिळून सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आम्ही सर्व एकत्र येत आहे. सगळ्यांच्या भेटीगाठी घेऊन आम्ही विदर्भ वेगळं करण्याचं जे आंदोलन आहे हे अतिशय तीव्र होणार आहे. आणि त्यातून जर विदर्भाची जर निर्मिती झाली, आणि होणारच होणारच, ते केल्याशिवाय राहणार नाही आता, कारण की आमच्या विदर्भाकडे नेहमीच राज्यकर्त्या लोकांचं दुर्लक्ष राहिलेलं आहे. आपल्या विदर्भाला बरेच मुख्यमंत्रीसुद्धा मिळालेले आहे. आपल्या येथील विद्यार्थी बाहेर जिल्ह्यामध्ये शिक्षणासाठी जातात, तिकडेच नोकऱ्या करतात आणि विदर्भातल्या पोरीसोबत लग्न करून मुलीसोबत ते सुद्धा तिकडेच जातात आणि काही दोन तीन वर्षांना आईवडिलांना सुद्धा घेऊन तिकडे जातात. त्यामुळे मतदारांची संख्या सुद्धा कमी होत आहे आपल्या इथे. पूर्वी आपल्या इथे लोकसंख्येवर आधारित आपल्या इथे मतदारसंघ असतात. पूर्वी आपल्याकडे सहासष्ट मतदारसंघ होते, आता बासष्ट राहिले. म्हणजे बासष्ट आपल्या इथले आमदार आहे आणि दोनशे सव्वीस तिकडचे आहेत आमदार. मग इथला मुख्यमंत्री असला तरी दोनशे सव्वीस तिकडचे आमदार असताना यांना काय काम करू देणार आणि काय निर्णय? आणि जर घेतले असते तर मग विदर्भाची ही अवस्था राहिली नसती आता. त्यामुळं विदर्भ राज्य जर वेगळं झालं, तुम्हाला माहिती असेल मानोरा तालुक्यातून ऊसतोड कामगार आपले पश्चिम महाराष्ट्रात जातात, मुलांच्या शिक्षणावर सगळं दुर्लक्ष होते. अशी अवस्था आपल्या इथे आपल्या इथले लोकप्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केलं असं आम्हाला दिसून येते. त्यामुळे आम्ही वेगळ्या विदर्भ राज्याची मागणी करत आहे. त्याकरता गावोगावी जाऊन आम्ही ही चळवळ मोठ्या प्रमाणात उभी करणार आहे. विदर्भ राज्य जर वेगळं झालं निश्चितच आपला विकास होणार, मुलांना नोकऱ्याच्या संधी उपलब्ध होणार, शेतमजुरांना कारखाने उद्योगधंदे आणून या ठिकाणी त्यांना रोजगाराची संधी सुद्धा उपलब्ध होणार आहे. त्यामुळे हे विदर्भ राज्य वेगळं झाल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
सर, मी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न असा विचारू इच्छिते की तुमची जी शेतकरी एल्गार समिती संघटना आहे तर त्यासोबत अजून कुठल्या संघटना तुमच्यासोबत या गोष्टीसाठी उत्सुक आहेत आणि तसेच तुम्ही हे धरणे देणार आहात, त्यानंतर तुम्ही बरेच काही आंदोलने सुद्धा करणार आहात, तर त्याचे स्वरूप काय राहील, तुम्हाला काय वाटतं की समोर काय होईल?
आमच्यासोबत सामाजिक संघटना सुद्धा जुळलेल्या आहे आणि काही राजकीय संघटना सुद्धा आम्हाला सहकार्य करत आहे. आणि यानंतर सुद्धा आम्ही विद्यार्थी संघटना आणि त्याच्यानंतर शिक्षक संघटना आणि जे आपले रोजगार आहेत शेतमजूर, शेतकरी यांच्याकडे जाऊन आम्ही त्यांना सांगणार, जसा कापूस उत्पादन आपला कॉटन बेल्ट आहे, कापूस उत्पादन इथं होतो, सुतगिरणी आणि कापडाचे मिल दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आहे, संत्र्याचं उत्पादन विदर्भात होते, त्याच्यावर होणाऱ्या प्रक्रिया मोठे मोठे कारखाने दुसरीकडे आहेत, सोयाबीन आपल्या इथं उत्पादन होते, त्यापासून दूध, दही, ताक, प्रोटीन पावडर, औषधी आणखी जे काही बनतात याचे कारखाने दुसरीकडेच आहेत.
अच्छा, म्हणजे अम, बऱ्याच संघटनांना तुम्ही तग धरून यावर म्हणजे या गोष्टीसाठी बसवणारच आहात असं म्हणायचं का?
हो, कारण बावन्न टक्क्याच्यावर सागवानचं जंगल आपल्याजवळ आहे आणि सागवानचे फर्निचरचे कारखाने दुसरीकडे आहेत. तेंदूपत्ता आपल्या इथं तयार होतो, सगळ्या गोष्टी, वीज निर्मिती आपल्या इथे होतं, वीज आपली दुसरीकडे, आणि आमच्या वीज उत्पन्न होणारी जो परिसर आहे त्या लोकांना फुफ्फुसाचे आजार होत आहे, म्हणजे आमच्या लोकांना बिमारी देत आहेत, कॅन्सरचा आजार, आणि वीज आमची दुसरीकडे जात आहे. तर हे आम्ही लोकांना समजून सांगणार की आपला विदर्भ वेगळा झाल्यावर कसा विकसित होईल, याकरता आम्ही सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांना आवाहन करणार आहे, विनंती करणार आहे आणि वेगळ्या विदर्भ राज्याचे काय फायदे होणार आहेत, रोजगार, नोकऱ्या, उद्योग आपले इथे कसे येणार, याबाबत आम्ही सगळ्यांना समजावून सांगून सगळ्यांना विनंती करून सगळ्यांसोबत घेऊन हे आंदोलन मोठं करणार आहे आम्ही.
एल्गार समितीचे कोषाध्यक्ष म्हणून काम करतो.
तर काय सांगाल तुम्ही आपल्या शेतकरी एल्गार संघटनेबद्दल, तुम्ही काय बोलाल?
शेतकरी संघ संघटना भरपूर झाल्यात, परंतु आजपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याला योग्य तसा न्याय मिळालेला नाही आहे. म्हणून आम्ही ही एक राजूभाऊ अवताळ यांच्या अध्यक्षतेखाली व कार्याध्यक्ष रमेश चंदनशिव यांच्या अध्यक्षतेखाली एक एल्गार समिती स्थापन केली. गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही या एल्गार समितीच्या मार्फत शेतकऱ्याच्या हिताचे प्रश्न सरकारकडे मांडत असतो. त्यामध्ये आम्ही एक सह्याचं निवेदन मुख्यमंत्र्यांना तहसीलदारामार्फत पाठवलं आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत काही असं शासनाने निर्णय घेतलेला नाही किंवा या अधिवेशनात सुद्धा शेतकऱ्याला डावललं गेलं. त्याच्यामुळे आम्ही मागच्या एकवीस मार्चला एक धरणे आंदोलन तहसीलवर केलं आहे आणि त्याच्यानंतरसुद्धा शासनाला जर जाग आली नाही तर या शासनाला जागे करण्याकरता आम्ही मोर्चा किंवा रस्ता रोको असे विविध आंदोलने शेतकऱ्याच्या माध्यमातून करणार आहे. त्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार विद्यार्थी तसेच शिक्षक, शिक्षकांच्यासुद्धा आज पायावर कुऱ्हाड मारली शासनानं. त्याचं कारण असं आहे की या सर्व शाळा ज्या आहेत त्या अदानी अंबानीला विकून या ठेकेदारीत दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे गरिबाचं शिक्षण हे फार कठीण झालेलं आहे आणि त्यामध्ये शेतकरी आणि शेतमजुराचं तर जगणंच कठीण झालं आहे. त्याकरता आम्ही एक पाऊल उचललेलं आहे सर्वांनी मिळून, एक सुज्ञ नागरिक म्हणून सर्वांनी जर आपण म्हटलं की बुवा हे चुकीचं होऊन राहिलं पण करायचं कोण, त्यासाठी आम्ही समोर आलो. आणि आमचे जे अध्यक्ष आहेत राजू अवताळे, हे महाराष्ट्राचे चाळीस जातीचे अध्यक्ष आहेत. डॉक्टर चंदनशिव यांच्याकडे बऱ्याच संस्था आहेत, हे रिटायर पशु अधिकारी आहेत. आणि आम्ही एक सर्वांनी मिळून शेतकरी एल्गार समिती स्थापन केली. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता शेतकऱ्यासाठी व सर्वसामान्यासाठी एक आपण काम करायचं म्हणून आम्ही एक शेतकरी एल्गार समिती स्थापन केली. त्याच्या माध्यमातून आम्ही काम करत असताना आम्हाला एक असं आढळून आलं की आपण जे काही करतो आहे ते उत्पादन आपल्या विदर्भात आहे आणि याचा फायदा पश्चिम महाराष्ट्रात किंवा मुंबईला वगैरे तिकडे मिळते आहे. मग त्या माध्यमातून आम्ही या विदर्भ वेगळा समितीला जुळलो. त्यांनी आम्हाला बोलावलं आणि आपण सर्व वेगवेगळं लढल्यापेक्षा आपण सोबत एक लढा उभारू अशा पद्धतीनं त्यांनी नागपूरला कार्यक्रम घेतला. आमचे हे प्रतिनिधी ते उपस्थित होते आणि त्या माध्यमातून आम्ही आता वेगळा विदर्भ करू, म्हणजेच आम्हाला कुठला तरी न्याय मिळेल असं आम्हाला वाटते. त्याची आशा आहे की वेगळा विदर्भ जर झाला तर आपल्याकडे बरेच विकासाचे कामे निघतील. जसं आता यांनी जसं सांगितलं वशिगुल्ल वाशिम याला जिल्हा होऊन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जिल्हा झाला तरी आज पंचवीस वर्ष झाले तिथं जिल्ह्याचं एकही कार्यालय पूर्ण आलेलं नाही आहे. अर्धे कार्यालय अकोल्याला आहे, अर्धे अमरावतीला आहे. त्याच्यामुळे या विदर्भाचा म्हणजे सावत्र भाऊच आहे विदर्भ असं म्हटलं तरी चालते महाराष्ट्राचा. पश्चिम महाराष्ट्रात किंवा इतर ठिकाणी लागेल तेव्हा सोयी आहेत. कच्चा माल आपल्याकडे तयार होते आणि पक्का माल आपल्याला जास्त भावाने विकत विकत घ्यावं लागते. त्यासाठी जोपर्यंत आपण स्वतंत्र होत नाही, आज आपण स्वतंत्र होऊन इतके वर्ष झाले तरी आपण स्वतंत्र नाही आहे, आपण गुलामगिरीतच जगतो आहे मुंबईच्या. त्याच्यामुळे वेगळा विदर्भ जर झाला तर आपल्याला खरोखरच न्याय मिळेल. त्याकरता आम्ही शेतकरी एल्गार समिती विविध आंदोलन छेडून वेगळा विदर्भ मागू एवढे.